सगळ्यांनी मिळून मागच्या महिन्यामध्ये निवडलेलं ते अशोकभाई नार्वेकर, त्यांना आपण इथे बोलवणार आहे. त्याआधी त्यांची ओळख करून देतो. भाई नार्वेकर, अगदी त्यांची नाना नानी पारख्या ही पहिली कविता जी अख्ख्या मुंबईभर, राज्यभर गाजते अशी ही कविता. आणि त्यानंतर आजपर्यंत त्यांनी फक्त फक्त आणि फक्त भक्तिगीतच लिहिली असे हे भाई BPTमध्ये सेवारत होते, त्यानंतर निवृत्त झाले. आज आपल्यासोबत सलग वर्षभर येत आहेत, वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून जोडलेले आहेत. कोरोनाच्या आधी जो काळ होता त्यावेळेला देखील भाई आपल्यासोबत असायचे. आज पुन्हा नव्याने मराठी साहित्य व कला सेवेशी जोडताना त्यांना आनंद होत आहे आणि मी भाईंना आदरपूर्वक विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण भाईंचं स्वागत करूया. आणि भाईंचा सन्मान करायची विनंती मी आपल्यातले ज्येष्ठ अर्थात आमचे कामत सर इथे आहेत, तर त्या कामत सरांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि भाईंना आपल्या सगळ्यांकडनं एक सन्मान चिन्ह, प्रेमाची ऊब म्हणून आपली ही शाल आणि एक शब्दगुच्छ. यावेळेला आपण कोकण रत्ने नावाचं पुस्तक देतोय, जे डॉक्टर नीलम नाईक आणि प्रमोद नाईक यांनी लिहिलेलं आहे. तर हे भाईंना भेट म्हणून देणार आहोत. हा, पहिलं शाल. हो, ओढून घाल, ओढून घाल. हो हो, ओढून घाल. हा, आता कसं अंगाशी. हाय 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 हाय, हो आहे आहे. नितीन सर या ना, नितीन सर
या ना तुम्ही पण.
धन्यवाद दोघांचेही. आणि अध्यक्षांच्या परवानगीने आजच्या कवी संमेलनाला सुरुवात करूया. भाई, तुमच्या परवानगीने कार्यक्रम सुरू करूया.